हाय फ्रेंड्स, माझं नाव दीपेश आणि तुम्ही पाहत आहात konkani_bhau हा यूट्यूब चॅनल. आज मी तुम्हाला आम्ही घरात जे लोणचं बनवतो आहे लिंबाचं लोणचं, ते तुम्हाला दाखवणार आहे. ह्याच्यात आपण बघणार आहोत दोन लिंबाचे लोणचे बनवली आहेत. एक आहे ते उपवासासाठी बनवलेलं लोणचं आहे, गोडं लोणचं, आणि दुसरं जे आहे ते आपण नॉर्मल यूजसाठी बनवू शकतो. ह्याच्यात मी तुम्हाला काही इन्फॉर्मेशन पण देणार आहे लिंबूचं लोणचं कसं बनवतात ते. तर तुम्ही शेवटपर्यंत व्हिडिओ पहा आणि लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. मित्रांनो, तुम्हाला आज माझी आई लिंबाच्या लोणच्याची रेसिपी सांगणार आहे, तर पाहूया तर आता.
हॅलो फ्रेंड्स, आज मी लिंबाचं लोणचं बनवते. त्याच्यासाठी लागणारं साहित्य, मी 20 लिंब घेतलेली आहेत. ती पाण्यात अर्धा तास भिजत ठेवली, नंतर पाण्यातून स्वच्छ धुवून घेतली आणि सुक्या फडक्याने स्वच्छ पुसले. त्यानंतर ती पुसून झाल्यानंतर लिंबाच्या बारीक बारीक फोडी केल्या. फोडी केल्यानंतर आता ह्या 20 लिंबांना लागणारं साहित्य, 1 वाटी लाल तिखट, 1 वाटी मीठ, अर्धी वाटी मोहरीची पूड, 1 टीस्पून मेथी पावडर, हिंग आणि हळद. हे सगळं साहित्य लोणच्याला लागणार आहे. चला आता आपण पुढची क्रिया करूया. लोणच्यावरती तिखट घातलं आधी, मग मीठ घातलं, मग मोहरीची पूड घातली, मेथी, हिंग आणि हळद हे सगळं या फोडीवर मी व्यवस्थित घालून ते आता सगळं चमच्याने एकजीव केलं. सगळ्या त्या फोडींना ते व्यवस्थित मसाला लागायला हवा की नाही, म्हणून हे सगळं घातल्यानंतर मी व्यवस्थित चमच्याने ते एकजीव केलं. सगळा मसाला ह्या फोडींना लागला आहे. बघा आता तुम्ही, दिसतो की नाही तुम्हाला, हा मसाला सगळा व्यवस्थित फोडींना लागलेला आहे. आता आपण एक ज्या बरणीमध्ये आपल्याला लोणचं भरायचं आहे ती बरणी स्वच्छ धुवायची, सुक्या फडक्याने एकदम सुकी करायची, कोरडी करायची. आणि जेव्हा आपल्याला लोणचं भरायचं आहे त्यात, तेव्हा थोडंसं मीठ आणि लाल तिखट तळात घालायचं आणि ह्या फोडीच्या आपण आता मसाला लावून एकत्र केलेलं जे लोणचं आहे ते त्या बरणीत भरायचं. आता ह्याच्या पुढची <clears throat> क्रिया अशी आहे की जर तुम्हाला ह्या लोणच्याला तेल हवं असेल, फोडणी हवी असेल, तर तुम्ही शेंगांचं तेल म्हणजे भुईमुगाच्या शेंगांचं तेल का असेल त्याची फोडणी तयार करायची. ते तेल गरम करायचं, त्यात थोडी मोहरी घालायची, हिंग घालायचा आणि ही फोडणी थंड झाल्यानंतर या लोणच्यावर ओतायची. पण आम्हाला हे लोणचं बिना तेलाचं हवं आहे म्हणून आम्ही या पद्धतीने केलं आहे. ही जर रेसिपी मी सांगितलेली तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. हॅलो फ्रेंड्स, आता हे झालं आपल्याला रोज वापरण्यासाठीचं लोणचं. आता मी तुम्हाला दुसरी पद्धत सांगणार आहे, जे उपवासासाठी आपण नेहमी लोणचं करतो ते लोणचं. त्याच्यासाठी मी 10 लिंब घेतली आहेत. 10 लिंब तीही तशीच पाण्यात टाकून स्वच्छ पुसून कोरडी करून घेतलेली आहेत. त्याच्याही बारीक बारीक फोडी केल्या त्याच्याही बारीक बारीक फोडी केल्या आणि त्याच्यावरतीही तसंच केलं. अर्धी वाटी लाल तिखट, साखर आणि मीठ या तीनच गोष्टी घातल्या. फक्त उपवासाच्या लोणच्यासाठी मी सेंदे लोण घातलेलं आहे, कारण काय पांढरं नमक नाही खात उपवासाला, म्हणून मी ते सेंदे लोण घातलेलं आहे. तुम्ही साधं नमक खात असाल तर साधं मीठ घातलं तरी चालेल. साध्या मिठानेही हे लोणचं होऊ शकतं, पण मी घातलेलं आहे सेंदे लोण. तर हे आता झालं उपवासाचं लोणचं. ह्याच्यासाठी काहीही नाही, हे असंच एकत्र करायचं आणि बरणीत भरून ठेवायचं.
तर मित्रांनो, तुम्हाला माझ्या आईने रेसिपी सांगितलेली आहे, तर एकदा तरी आपल्या घरी ट्राय करा. आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि जर तुम्हाला लिंबाचं लोणचं हवं असेल, माझ्या आईने जसं घातलेलं आहे तसं, तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये आपला नंबर टाकून आम्हाला सांगू शकता. आम्ही तुम्हाला लिंबाचं लोणचं बनवून देऊ. तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.